हॅलो, तर मित्रांनो, आज आता हे इकडं तर हे पहा, आता कसं इथं जाळ हे ते आपले हे जाळलं मी, काय म्हणतात याला, गंज वगैरे. हां, तिकडे करतो जसं ते हे असं धुपट झालेलं आहे. आणि इकडं काय, आणि बाकीचे आता हे गंज आहे, गंजाकडे घे ना, हे गंज नाही, इकडे घे ना. तर हे असे गंज जे आहे ना, हे सगळे जमा करून आता त्या धुऱ्यावर टाकून देतो. मग थोडेफार ते टाकल्यानंतर ते जाळलं की कसं धुऱ्याचं बी जे कचरा आहे ते सगळा निघून जातो ते ना. आणि पाहू मग आता असं काम करायचं आहे अजून. इकडं बी बा किती मोठं गवत राहिलेलं आहे, भयानक गवत, हे बी पूर्ण करायचं आहे. चला. हा इथं राहू देऊ, कारण इथं खाली बी पडेल आहे नाहीचं. हे इथं जर जाळलं तर ते खाली जे बी पडेल ते बी जळून जाईल, म्हणून हा इथं ठेवून देऊ. तुला काय वाटतं? हा ना?
स्टॉप.
तिकडे घे जाऊ. हे पहा मित्रांनो, हे कसे काटे इथे भयानक. हे काटे आहे मध्ये कठीण आहे. माझ्या हाताला काटा टोचला होता आता हा.
बस का?
बाबळीचे काटे बी आणली. बाबळीचे असेच टाकून देऊ इथं.
बस, ओके.
हे वाळले तर जाळावं लागेल तो नाही. है ना?
तसे वल्ले जळणार नाही.
याला वाळायला तरी एक दिवस लागेल पूर्ण. म्हणजे हे हाताचे काढील ना.
एक दोन दिवसात सुकून जाईल ते.
काटा घुसला.
अरे, सांभाळून.
काटे मित्रांनो, हे बा, भयानक आहे.
लय कष्टाळू आहे मित्रांनो आम्ही.
भाई, आपली हाल आहे तर शेतकऱ्याचे काय हाल होत असतील, नाही का? खाली गेले, खाली गेले होते. शेतकऱ्याचे किती बेकार हाल होत असेल मित्रांनो. हा, म्हणजे किती कष्ट आहे द्यायला. आपण थोडेसे कष्ट घेतल्यावर आपली अशी दशा होऊन जाते. पण माणसाने जीवनात आहे ना काम केलं पाहिजे, म्हणजे समजून जातं माणसाला काय आहे काय नाही.
स्वर्गात गेल्याशिवाय देव दिसत नाही, नाही देवळात गेल्याशिवाय देव दिसत नाही, ती गोष्ट आहे.
<laughs> स्वर्गात गेल्याशिवाय.
आता आपला राहिला हा एक गठ्ठा गंज. हा काढल्यानंतर मग डायरेक्ट तिकडं काढायला देऊ आपण.
बस, स्टॉप का? स्टॉप.
कर बंद आता.
बाय मित्रांनो.